तुम्हाला अपेक्षित असलेली ब्रेकिंग न्यूज लवकरच येणार आहे, पण ती फक्त ब्रेकिंग न्यूज नसेल तर जबाबदारी सुद्धा असेल. ब्रेकिंग न्यूज ऐशोआराम करण्यासाठी नाही तर सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीची असेल. त्यासाठी मला तुमचं मार्गदर्शन देखील लागणार आहे. कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या या वक्तव्यानंतर आता कोल्हापूरमधून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल यावर जवळपास शिक्कामोर्तबच झालंय. त्यातच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील आता फक्त शाहू महाराज नेमकं कोणत्या पक्षाच्या चिन्हावर लढतील याचाच निर्णय येणं बाकी असल्याचं म्हटलंय. त्यामुळे कोल्हापुरात महाविकास आघाडीनं एक तुल्यबळ उमेदवार मैदानात उतरवल्याचं आता स्पष्ट झालंय. नेमकं कसं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. तर कोल्हापुरात महाविकास आघाडीची आणि महायुतीची समसमान ताकद आहे. कोल्हापूर लोकसभेत चंदगड, राधानगरी, कागल, कोल्हापूर दक्षिण, करवीर आणि कोल्हापूर उत्तर असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यातील चंदगडचे आमदार राजेश पाटील आणि कागलचे आमदार हसन मुश्रीफ हे अजितदादा गटाच्या माध्यमातून, तर राधानगरीचे आमदार प्रकाश आबिटकर हे शिंदेंच्या सेनेच्या माध्यमातून महायुतीच्या गोटात आहेत. तर कोल्हापूर दक्षिणमधून ऋतुराज पाटील, करवीरमधून पी एन पाटील आणि कोल्हापूर उत्तरमधून जयश्री जाधव या तीन काँग्रेस आमदारांच्या ताकदीवर महाविकास आघाडीची देखील या जागेवर पकड आहे. सोबतच या लोकसभा जागेवर खरा संघर्ष हा बंटी पाटील विरुद्ध मुन्ना महाडिक असाच असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सध्याचे विद्यमान खासदार संजय मंडलिक हे बंटी पाटील यांचा छुपा पाठिंबा घेतच लोकसभेवर पोहोचले होते. मात्र त्यानंतर शिंदेंच्या बंडाला पाठिंबा देत त्यांनी भाजप बरोबर जाण्याचा निर्णय घेतलाय. सोबतच पुन्हा मुन्ना महाडिक यांना राज्यसभा देऊन भाजपने त्यांचं चांगलं पुनर्वसन केलंय. त्यामुळे भाजपमध्ये पुन्हा एकदा मतदारसंघात जोरदार मुसंडी मारली. अशा वेळी सामना पुन्हा बरोबरीचा होईल आणि भाजप, राष्ट्रवादीचा अजित पवार गट आणि शिंदेंची शिवसेना यांच्या साथीने हा मतदारसंघ जिंकेल असं बोललं जात होतं. तरी शिंदेंचे संजय मंडलिक या जागेवर उभे राहण्याची सर्वाधिक शक्यता असली तरी त्यांना खरी ताकद भाजपची असणार होती. त्यातही मुन्ना महाडिक यांना त्यांचा पराभवाचा वचपा काढण्याची संधी देखील होती. भाजपने त्यानुसार मतदारसंघात बांधणी देखील सुरू केली होती. भाजपने तसे मुद्दे देखील लावून धरले होते. मध्यंतरी कोल्हापुरात जो हिंसाचार झाला होता त्यानंतर होणाऱ्या धार्मिक ध्रुवीकरणाचा महायुतीच्या उमेदवाराला फायदा होणार होता. मात्र त्याचवेळी शरद पवारांनी हुकमाचं कार्ड खेळत शाहू महाराजांना राजकीय स्टेजवर आणलं. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरद पवारांबरोबर शाहू महाराज पहिल्यांदा राष्ट्रवादीच्या स्टेजवर उभे राहिले. त्यानंतर सातत्याने महाविकास आघाडीच्या बाजूने मते मांडली गेली. कोल्हापुरात जेव्हा हिंदू मुस्लिम तणाव झाला होता तेव्हा देखील शाहू महाराजांनी रस्त्यावर उतरत शांततेचं आव्हान केलं होतं. महत्त्वाचं म्हणजे शाहू महाराज यांची सर्वसमावेशक इमेज आणि कोल्हापूरच्या जनतेने त्यांना दिलेलं मत यामुळे त्यांचा निवडणुकीचा मार्ग देखील मोकळा होणार आहे.
आता प्रश्न उरतो तो म्हणजे शाहू महाराज नेमक्या कोणत्या चिन्हावरून निवडणूक लढवणार? शाहू महाराजांची सध्याची शरद पवारांशी असलेली जवळीक पाहता ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढतील असं बोललं जात आहे. त्यासाठी कोल्हापूरच्या जागेवर शरद पवार आग्रही असल्याचं देखील दिसतंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये ही जागा राष्ट्रवादीच्याच ताब्यात होती, पण शिवसेनेचा सेटिंग खासदार आणि पारंपरिक सीट या नात्याने उद्धव ठाकरेंचा देखील कोल्हापूर लोकसभेवर दावा असणार आहे. तर काँग्रेसची जिल्ह्यातील ताकद पाहता सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या ताकदीच्या काँग्रेस देखील जागेसाठी आग्रही आहे. त्यामुळे जरी उमेदवार फिक्स असला तरी कोणत्या पक्षाच्या चिन्हावर हा महाविकास आघाडी समोरील तिढाच असणार आहे. मात्र यातून देखील एक मार्ग सहज निघतो, तो म्हणजे शाहू महाराज यांचा अपक्ष लढण्याचा. शाहू महाराज यांची स्वतःची अशी एक ओळख असल्यानं त्यांना कोणत्या अमुक एका चिन्हाची गरज नाहीये. सोबतच शाहू महाराज अपक्ष उभे राहिल्यास त्यांची उमेदवारी पक्षीय राजकारणाच्या पलीकडची मानली जाईल. तर त्याच वेळी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचं पाठबळ शाहू महाराजांच्या मागे उभं असेल. सोबतच जर शाहू महाराज अपक्ष असतील तर त्यांच्या विरोधात प्रचार करणं देखील महायुतीतील पक्षांना अवघड जाणार आहे. म्हणूनच हसन मुश्रीफ यांनी शाहू महाराजांनी निवडणुकीला उभं राहू नये अशी विनंती केली होती. थोडक्यात हसन मुश्रीफ यांच्या उमेदवारीमुळे भाजपचे सर्व प्रयत्न यामुळे निष्फळ ठरू शकतात. राष्ट्रवादीची ताकद कमी करून देखील भाजपला ही सीट अवघड जाताना दिसेल. त्यामुळे येत्या काळात शाहू महाराजांच्या उमेदवारीला भाजप कसं काउंटर करेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर भाजपला हे जमलंच नाही तर राजघराण्यातील अजून एक व्यक्ती संसदेची पायरी चढताना दिसेल इतकं मात्र नक्की. अशाच नवनवीन राजकीय अपडेटसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.